स्वराज्य रक्षक छत्रपती शंभूराजे जन्मोत्सव दिनी वृक्षारोपण. देहू नगरीत पर्यावरणाचा संदेश. देहू आळंदी वृक्षदायी संस्थेच्या वतीने स्वराज्य रक्षक छत्रपती शंभूराजे यांच्या जन्मोत्सवानिमित्त जन्मोत्सव महापुरुषांचा संकल्प पर्यावरण संवर्धनाचा या संकल्पनेतून महापुरुषांच्या जयंतीनिमित्त देशी वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. छत्रपती शंभूराजे यांच्या 367व्या जयंतीनिमित्त देहूतील जलशुद्धीकरण केंद्र इथे वड, पिंपळ, कडुलिंब, औदुंबर, अर्जुन, तम्हान, बहवा इथे अशा 32 देशी वृक्षांचे रोपण व्याख्याते तथा प्रवचनकार ह.ब.प. गणेश महाराज शिंदे, बांधकाम व्यावसायिक गोपालक शिवाजी शिरुलकर यांच्या हस्ते वृक्षारोपण उत्साहात करण्यात आले. याप्रसंगी देहू नगरपंचायत नगराध्यक्षा पूजा दिवटे, संस्थेचे अध्यक्ष ह.ब.प. शिवाजी मोरे महाराज, देहू नगरपंचायत कार्यालयीन अधीक्षक रामराव खरात, संग्राम पाटील, अमोल गाडेकर, सुभाष पाटील, महेश चौधरी, केदार शिंदे, राकेश वाघमारे, सुनील निभोरकर, विकास बोराडे, सुनील सरवडे, हंसराज लांजेवार, मंगेश गुलाडे, अमित चौधरी, मच्छिंद्र गवळी आदीसह वृक्षप्रेमी उपस्थित होते. सर्वत्र वाढते तापमान रोखायचे यासाठी जागतिक पर्यावरण संस्था Study in the Journal of Nature यांच्या मूल्यांकनानुसार पर्यावरणाचा समतोल राखायचा आहे. यामुळे प्रति व्यक्ती 423 वृक्ष पृथ्वीतलावर असणे गरजेचं आहे. भारतामध्ये याचे प्रमाण प्रति व्यक्ती 28 वृक्ष असे आहे. यामुळे साधू संतांचे, महापुरुषाचे असे कोणतेही निमित्त साधून वृक्षारोपण करणे ही काळाची गरज आहे. तसेच यासाठी वृक्ष संवर्धन करणे देखील तितकेच गरजेचे आहे. प्रवचन व व्याख्यानातून गणेश शिंदे यांनी पर्यावरणाविषयी जनजागृती करण्याचे आवाहन संस्थेचे अध्यक्ष ह.ब.प. शिवाजी मोरे महाराज यांनी केले. गणेश महाराज शिंदे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शहाजी महाराज व शंभूराजे यांच्या पर्यावरणाशी अतूट नाते होते. याबाबतचे दाखले देत आपण ही संस्थेचा एक भाग बनू आणि पर्यावरणासाठी चांगल्या पद्धतीने योगदान देऊ असे सांगितले. यासाठी सचिव संतोष हगवणे, देहू नगरपंचायत नगराध्यक्षा पूजा दिवटे यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन सुभाष पाटील यांनी केले.